गॅस वाढला तर कधी फोटो काढून येणार गॅस सुद्धा आम्हाला मिळाला नाही.
गॅसच मिळाला नाही.
हो, राम मंदिर आमच्या गावात ना चार मंदिर आहेत. हा.
मोदी पंतप्रधान चांगलेत, मोदींना नावं ठेवण्यासारखं नाही.
आमच्या घरातलाच म्हणायचं गडीभर.
निलेश लंके?
नाही नाही, रोहित दादा.
स- रोहित पवार.
आमच्या नातांना सायकली सुद्धा दिल्या त्यांनी.
तशी काटेची टक्कर आहे, पण लोकांनी विचार करून मतदान केलं पाहिजे.
तुम्ही तर हे निलेश लंकेच घेऊनच फिरताय.
हा हाईच आम्ही त्याच्यातून.
हा
लोकांना जे वाटा आलते का लोक, त्यांनीच इकडे कोपाना दिली लोकांना, आणि बिल दिलं आणि घेतलं पैसे आणि गेले निघून.
साखर आणि डाळी. हा. अयो, अयो, लयच अवघड आहे म्हणायचं मग. हा? तुम्ही तर हे निलेश लंकेच घेऊनच फिरताय.
हा हाईच आम्ही त्याच्यातून.
हा हेच देतोय.
हा मग.
अरे बापरे, तुमच्या भागाचे आमदार दिसते रोहित पवार इथं.
हा.
हा?
रोहित पवार आहे.
हा ना. तुमचं नाव काय आहे ताई?
माझं नाव राधाबाई हरिश्चंद्र वायशे.
वायशे का?
हा.
कुठले तुम्ही?
करमळवाडी.
करमळवाडी, तालुका कर्जत.
हा. कर्जत.
कर्जत. हा हा. तुम्ही घेऊनच फिरताय
मग आम्हाला ह्याच्याशिवाय पर्यायच नाही.
का बरं?
काय करणार मग?
सुजय विखे खासदार
आमच्या नातांना सायकली सुद्धा दिल्या त्यांनी.
हा, सुजय रोहित पवारांनी होय.
शाळेला. हा.
आणि तुमच्या भागाचे खासदार सुजय विखे होते की?
हा, मग असं ना आता काय करायचं?
त्यांनी काय काम केली का नाही?
नाही काम केलं राव.
काहीच नाही.
काहीच नाही काम केलं.
ही आमच्या घरातलाच म्हणायचं गडीभर.
निलेश लंके?
नाही नाही, रोहित दादा.
स- रोहित पवार. रोहित दादांनी कामं केलीत का चांगली?
मग.
राम शिंदे तुमचे आमदार होते की?
पंधरा दिवसाला आमच्या गावी त्यो.
आणि राम शिंदे आमदार होते की?
असं मग.
त्यांनी काय काम केले का नाही?
काय करायचे ते रे बाबड्या, तुम्हाला कळतंय तीच आम्हाला बी कळतंय.
काहीच नाही केलं. लयच अवघड आहे, लयच अवघड आहे. ताई नमस्ते.
कुठं जाऊन दे, कुठं जायचं?
काय चाललंय ताई? काय नाही. आ, एकादशीला आला तिकडे बाबा, आत्मा बाबा.
दर्शनाला.
दर एकादशीला येतात काय?
हो, महिन्याला.
महिन्याला?
महिन्याला वारी.
हा हा हा. काय विकास झाला की नाही इकडं?
काय विकास आहे?
काय?
पाणी नाही प्यायला आम्हाला, नदी आटली.
अयो, लयच अवघड आहे.
हा. मग काय, लिंबूनी जळायला लागली, त्याच्यावर तर पोट आहे आमचं.
नाहीतर काय, ते शे- शेती शेतीवर आपल्या माणसाचं गरीबाचं पोट असतं.
कुठं आता मंजुरीला जावं का आम्ही उन्हा चालत?
खरंय की. हा, लय अवघड आहे.
मंजुरी लावतो कोण त्याची?
मग कोण लावतं?
नाही तर मंजूर कुठं करतो?
बरं का?
कोण लावतो, बरोबर आहे. ए इकडे ना.
ही बीजेपी सरकार आहे ना, इतकं नीच आहे ना, सगळं लुच आहे, लबाड आहे लबाड.
हा. लबाड आहे, बरोबर आहे. गॅस वाढलाय परत घरातला.
गॅस वाढला तर कधी फोटो काढून येणार गॅस सुद्धा आम्हाला मिळाला नाही.
गॅसच मिळाला नाही.
गॅस मिळाला नाही, आम्ही गरीब. आला की स्वतः पण फोटो काढून नेला, दिला नाही, काय नाही.
हा. काय?
लोक नाही त्याला दोन दोन मिळाले, आम्हाला एक पण नाही.
हा.
मिळालं पण चार चार गॅस
तुमचे आमदार रोहित पवार आहेत ना?
हा.
त्यांचं काम कसं आहे?
चांगलं आहे.
चांगलं आहे का काम? राम शिंदे तुमच्या भागात दोन दोन आमदार आहेत, रोहित पवार आणि राम शिंदे भाई, दोन्ही भाई आहेत का नाही?
आता आता तो नाही.
हा?
आता होईल ना.
आहेत ना. राम शिंदेचं काम आहे का नाही काय?
आहे की.
आहे ना.
शिंद्याचं आहे का वाटतं येतंय.
कवा तरी का?
नाही राव, लक्ष पाहिजे.
बरोबर आहे. का? असं आहे, तुम्ही शिंदेचे आहेत ना वाटते? काय?
आजी आजी आहे का नाही?
म्हाताऱ्या माणसाचं असं कसं
आहे का नाही? विषय असा आहे सध्या अं, सांध चिंध्या सांध्यात पाण्याची परिस्थिती काय आहे? शेतकऱ्यांची हा?
काय बाबा, आताच मरायला लागलो पाण्याला.
पाणीच नाही.
सोडता आम्ही.
पाण्याचं लय अवघड आहे शेतकऱ्यांचा. आता तर उन्हाळ्यात पाणी प्यायला बी नाही लोकांना.
तुम्ही काम करता ना तेवढी सोडा की पाणी लवकर आम्हाला जरा.
हा? मी काय साहेब आहे का? आहे का? आता निवडणूक लागली, खासदार सुजय विखे माहिती आहे तुम्हाला?
हा. आता काय आम्हाला पोरं दाखवू देता म्हाताऱ्या हा हा.
निलेश लंके माहिती? निलेश लंके. निलेश लंके. आता कोण निवडून येईन वाटतं, निलेश लंके का सुजय विखे?
आता काय बाय, आता निलेश लंकेतच आहे बाय विजय बाय बाय का मग आता काय होईल?
हा? काय वाटतं तुम्हाला?
कसं वाटत लोकं म्हणतात आपल्याला काय कळतं हा, मला बी तसंच वाटतंय.
हा? तुम्हाला काय वाटतंय? काय हा? कोण नाव कोणाचं वाटतंय?
तुम्ही तुम्ही तुम्ही.
हा? आम्ही बाबा मी तर इथं हवेतच जाईल मी.
हा.
मी खासदार म्हणलं मी हेलिकॉप्टर आहे का नाही?
हवेत हवेत कशाला हवेत कशाला जायचं भाऊ? नाही जायचं.
काय होईन वाटतंय तरी भागाची परिस्थिती काय, शेतकऱ्यांची परिस्थिती काय?
आता लंकेचाच बाबा आहे बाबा.
लंकेचं, हा?
हा.
कोण वाटतंय तुम्हाला?
सगळीच म्हणतात.
काय?
ते लंकेचेच होणार आहे.
लंके. सुजय विखेने काय काम केलं नाही इकडे?
नाही केलेत ना काम बाबा, आम्हाला काय कळतं जेव्हा पोरं सांगतात हे असं करा तसं करा.
बरोबर.
आम्हाला फक्त काय पाणी, आम्हाला रोजगार बस, आणि आम्हाला बाजार भाव पाहिजे.
हा. बरोबर. शेतीच्या मालाला भाव
बस. हा, मग तुमचं ती औद्योगिकदृष्ट्या काय असेल ते असेल, तिकडं तुम्हाला कंपन्याच्या माध्यमातून तुम्हाला काय करायचं ते तुमचं तुम्ही करा.
हा. बरोबर.
पण इथं असं म्हणतात की कृषीप्रधान देश आहे, म्हणजे कृषीप्रधान देशाला सगळ्यात आधी शेतकऱ्याला जास्तीत जास्त प्राधान्य दिलं पाहिजे.
अगदी बरोबर.
का तर हा हमी भाव सगळ्यात महत्वाचा, हा हमी भाव आणि ती अं, स्वामीनाथन आयोग, त्याप्रमाणे त्यातला एक जरी मुद्दा त्यांनी केला ना की घरातली लोकसंख्या बघून जरी आम्हाला आमच्या शेतीचं उत्पन्न ठरवलं ना तरी आम्ही आज राजे.
हा. त्यांच्या त्यांच्या जाहीरनाम्यात आता त्यांनी सांगितलं की आम्ही
अहो, कशाचा जाहीरनामा आणि कशाचं काय? प्रत्येक जाहीरनामा म्हणजे काय असतं, काय असतं? मी पण आता म- मी ग्रामपंचायतला उभा राहीन, मी किती जाहीरनामा तयार करून देईन, पण काम करणं लय महत्वाचं आहे.
हा. नाही, शेतीच्या मालाला जो हमी भाव आहे तो आम्ही आता पुढच्या पाच वर्षात
पुढच्या वर्षात आणि दहा वर्षात काय गेलं?
राम मंदिर बांधलं.
अहो, राम मंदिर आमच्या गावात दहा चार मंदिर आहेत.
हा.
हा ते तिथं मुसलमान जातोय, तिथं सगळे जातात, सगळे टोटल समाजात जातात.
हा. हा. हा.
मग काय मंदिराला धरूनच राजकारण करायचं का? जिथं धर्म जात बघून ज्यावेळेस राजकारण होतं ना त्यावेळेस देशाची जी लोक- लोकशाही ना ते धोक्यात आहे.
हा. बरोबर.
आणि इथं प्रत्येक म्हणजे काय इथं काय सगळे रा राजे उमराव नाहीत, इथं सगळे रा- रंक आहेत, म्हणजे काय माहिती अं, गरीब आहेत.
हम्म. बरोबर बरोबर.
त्यांना बघा तुम्ही शोषित पिढी आहेत अजून सध्या माहिती का? शोषित कुटुंब आहेत.
महाराष्ट्रात बाहेरून बरेच अ, नेते अ, येतात, योगी आदित्यनाथ मोदींच्या सभा होत आहेत, शहांच्या सभा होत
बरोबर आहे, त्यांना महाराष्ट्रापासून धोका आहे ना लय.
हा.
का तर महाराष्ट्र असा माणूस आहे की ते झुकत नाही कोणासमोर.
हा.
आणि त्यांना माहिती आहे धर्माच्या नावाखाली लोक आज आहे ना, लोकांना धर्म म्हणलं ना की लोकांची छाती फुगते, पण त्याच्याबरोबर लो लोकांचं तुमचं हित कशात आहे हे बघा ना.
हा. हा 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 हा
म्हणजे तुम्ही दिसाय धडधाकड दिसता शरीरयष्टीने, पण तुमच्या मनात धर्म ज- जाणून दिला, संपला तुम्ही.
हम्म. संपलं.
मग तुम्हाला जगायला लागते ना. मला सांगा, विचाराने पोट भरत नाही, पोट भरायला भाकरच लागते.
बरोबर.
मग त्याच्यामुळे आमच्या पोटात रोहित पवार.
तुमचे आमदार कोण आहेत? त्यांचं काम कसं आहे?
एक नंबर काम आहे.
एक नंबर.
एक नंबर काम रा- रोहित दादांचं.
हम्म.
राम शिंदेचं काम चांगलं नाही.
हम्म.
त्यांनी बऱ्याच गोष्टी त्या विहिरीचा प्रकल्प होता ते बी हाणून पाडला. आता मध्ये बऱ्याच विहिरी अं, मंजूर झाल्या, त्याचं बी त्यांनी अं, पाईपलाईनचं पाईप अजून आहेत जाता जाता कधी दहा वर्ष पाईपलाईन हातून टाकल्यात. म्हणजे त्यांनी असं केलं की आम्ही गुलाम आहेत, स्वातंत्र्य आधीचे आम्ही पारतंत्र्यातले नाहीत म्हणायचं आम्ही, आता आम्ही स्वातंत्र्यातले आहेत माणसं. प्रत्येक जण प्रत्येकाला असं म्हणजे गाजर दाखवायचं आणि ती परत सत्ता आली की काढून घ्यायचं, ते नाही चालत.
बरोबर.
का तरी प्रत्येक जण सुशिक्षित आहे आज, माहिती आहे
निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी लढत आहे तुमच्याकडे आता, काय लंके साहेब का?
का? लंके साहेब. का एकतर सगळ्यात महत्वाचं माणसाने माणसाला जाणलं पाहिजे, त्याला माणुसकी म्हणतात. तो माणुसकी धर्म खरा. हा
लय मुद्देसूद बोलताय मला तुमचं आवडतंय.
मुद्देसूद विषय कसा आहे माहिती आहे का, आता माझं बी शिक्षण झालंय, तुमचं शिक्षण झालं, सगळ्यांचं शिक्षण झालेलं आहे. मग मला सांगा, जर आपण जर एखाद्याच्या भूलथापाला बळी पाडायचं म्हणजे चुकीचं आहे ना ते. लय मोठा आता ते विखे लय मोठे माणूस असते, पण ते आमच्यासाठी चांगले नाही ना, आमच्यासाठी धोकेदायक आहे. आमच्यासाठी सर्वसामान्य माणूस, त्या माणसाने आज किती जणांचे तरी कुटुंब वाचवलेत लंके साहेब किती जणांचे कुटुंब वाचवलेत विचार करा.
कोरोना काळामध्ये,
मग मला सांगा, ती इंग्लिश येऊ नाही येऊ, पण माणसाला कळते ना घर कसं चालवायचं ते.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं अडाणी जरी असलं ना तरी त्या माणसाला कळतं ना की घर माझं माझं मी कुटुंबाचा प्रमुख आहे, मला कळतं ना माझं घर कसं चालवायचं.
हा बरोबर
मला सांगा, मी जर काही बी नाद करायला लागलो, दारू पी, कुठं गांजावर, कुठं पैसे नास, मला घरात ठेवू देते का? मग ह्याला कसं ठेवायचं? <laughs> ह्याला ठेवायचं का?
ज्ञानेश्वर ढोबे.
ढोबे इथलेच?
हो.
देशाची निवडणूक लागली माहिती आहे?
हो.
नगर दक्षिणची पण निवडणूक लागली. सुजय विखे गेली पाच वर्ष झाले तुमचे खासदार होते, निवडणूक लागली, सुजय विखे यांनी काय कामं केलीत का नाही?
आहेत ना. काय कामं केली दिसत तर नाहीत कामं केलेली.
भेटलात का नाही तुम्ही त्यांना कधी?
आजपर्यंत नाही भेटलो.
कधीच नाही. फोन वगैरे काय कधी?
कार्यकर्त्यांचाच फोन नाही तर आमचं कुठून येणार सर्वसामान्य
कार्यकर्त्याच उचलणार का फोन? बापरे, अवघडच आहे मग.
अवघड परिस्थिती.
हा हा. आता निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी लढत आहे, काय होईल?
तशी काट्याची टक्कर आहे, पण लोकांनी विचार करून मतदान केलं पाहिजे. परिस्थिती अशी, शेतकरी, आता मी स्वतः शेतकरी, आज कांदा उत्पादक आहे, दूध उत्पादक आहे, हे प्रश्न सुद्धा समोर आले पाहिजेत ना. कारण शहरी भागावर जसं फोकस करतायत समजा सरकार, तशी त्या पद्धतीत शेतकऱ्यांचा कुणी आवाज उठवला जात नाही. शेतकऱ्यांची जी समजा व्यथा झालेली आहे ते शेतकऱ्यांचं पाहिलं पाहिजे ना. आज भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून शेतकऱ्याकडे पाहिलं जातं, त्याच्याकडे असं दुर्लक्ष केल्यामुळं शेतकरी नाराज आहेत.
वर्षाला सहा हजार मिळते शेतकऱ्यांना.
हो मिळते ना, सहा हजार मिळते तर एक लाख रुपयाच्या आसपास आमचा जीएसटी जातो. काय देतो आता मी शेतकरी, माझं लाख दीड लाखाच्या आसपास खतं औषधं वगैरे जाते, त्याचा एक अठरा टक्के पाच ते अठरा टक्क्यापर्यंत जीएसटी जातो.
कुठून?
जीएसटी गेला तेवढा तरी त्याचा फायदा मिळतोय का? सहा हजार रुपये मी साधारणतः दोन हजार रुपये समजा महिन्याची, तेवढ्यात भागतंय थोडं शेतकऱ्याचं.
स्वस्त धान्य मोफत आहे लोकांना.
हा, म्हणून तर उलट वाटोळं झालं ना लोकांचं. स्वस्त धान्य मोफत आहे म्हणून तुम्ही मजूर भेटा ना आम्हाला.
स्वस्त धान्य मोफत नव्हतं तोपर्यंत मजुरी यायची, मजूर मिळायची. आज मजूर म्हणतो फुकट मिळतंय आणि त्याच्यामुळं कामाचं प्रमाण त्यांचं कमी झालं ना.
हा. हा.
मोफत दिलं नाही पाहिजे असं नाही, कष्ट करूनच समजा मिळवलं पाहिजे प्रत्येकाने.
हा. बरोबर.
मोफत देऊन असं थोडंच भागणार आहे त्यांचं.
हम्म. अ, देशात बेरोजगारी आहे आणि महागाई पण वाढली, कसं बघताय तुम्ही?
आता महागाई दिवसेंदिवस समजा महागाई वाढतच चाललेली असते, बेरोजगारी आता लोकसंख्येच्या ह्याच्यावरती चालू तेवढं सरकारने त्याचं नियोजन केलं पाहिजे.
महागाई वाढली तुम्ही म्हणताय, महागाई वाढली तुम्ही म्हणताय बरोबर आहे, पण शेतीच्या मालाचा भाव का वाढला नाही?
हा, त्याच्या त्या तुलनेत वाढायला पाहिजे.
हम्म.
जशी महागाई वाढत चालली त्या तुलनेत अ, शेतीचा माल म, मालाच्या किमती शेतकऱ्याला व्हायला पाहिजे.
हं.
शेतकऱ्याला न- शासनाची गरज नाही, दोन तुम्ही सहा हजाराची गरज नाही किंवा कुठल्या कर्जमाफीची गरज नाही.
हं.
शेतकऱ्याचे उत्पादन खर्चाच्या पुढे त्याला जर पैसे मिळाले तर शेतकरी स्वयंभू आहे.
पण राज्य सरकारचा आपण विचार केला थोडक्यात तर राज्य सरकार हे एस टीला पन्नास टक्के सूट महिलांना दिली आणि पंच्याहत्तर वर्षाच्या पुढील लोकांना हे मोफत आहे.
आहे, सुविधा दिल्या पाहिजे, त्याच्याबद्दल वाद नाही. पण एस टीला समजा महिलांना, आता महिला काय एस टीनेच फिरत राहणार आहेत का हो सतत?
हं.
प्रवासापुरतं तेवढं ठीक आहे, महिना दोन महिन्यानंतर समजा तेवढ्यात असं किती फरक पडतो?
हं.
शंभर रुपये तिकीट असेल तर पन्नास रुपये वाचणार आहेत, म्हणजे त्याचा असा भाव केला जातो, तसा भाव नाही झाला पाहिजे ना.
हं. भाव झाला नाही पाहिजे.
हम्म. त्याचा भाव नाही झाला.
मोदी परत पंतप्रधान होतील का दुसरं कोण?
मोदी पंतप्रधान चांगले आहेत, मोदींना नावं ठेवण्यासारखं नाही, पण काही गोष्टी मोदींनी थोडं खाली वळ- वळून पाहिलं पाहिजे, पाठीमागं काय चाललंय पाहिलं पाहिजे.
बरोबर. हम्म.
मोदी चांगले आहेत पंतप्रधान पदासाठी, त्यांना नावं ठेवण्यात काही अर्थ नाही, पण पाठीमागं पाहिलं पाहिजे.
सुजय विखे की निलेश लंके?
आज जाहीर करू शकत नाही, पण लोकांची-
हम्म. काम कोणाचं चांगलं आहे?
काम तसं ग्राउंड लेवलला जर पाहिलं तर निलेश लंके साहेबांचं काम चांगलं आहे, आज चांगलं आहे.
निलेश लंके.
उद्या काय करतील आणि काय होतं, आज लोकांची भावना निले लंके साहेबांच्या बाजूने वाटते, शेतकऱ्यांची किंवा सर्वसामान्यांची, पण पाच वर्ष निलेश लंके साहेबांना संधी देऊन पाहिली पाहिजे. आणि जर समजा त्यांची परिस्थिती झाली, शेवटी मतदार राजा आहे.
<laughs>